Hey guys, welcome to my vlog. कसे तुम्ही, बरे आहेत ना? तर आज आम्ही चाललोय जत्रेला. खूप दिवसांनी व्लॉग चालू केलाय. चला आपण जा. मित्रांनो, आता आम्ही आलोय सगळे एकत्र. बघा, हा माझा आदित्य मित्र आणि हा मिहीर.
शिंदे.
आणि आता आम्ही चाललोय जत्रेला. तुम्हाला दाखवतो, मी पोचलोच आहे. तर गाईस, आम्ही आलेलो आहे. बघा, मस्त शॉप्स बिगडे तिथे.
शॉपच होते.
आणि
सगळं आहे खायचं प्यायचं, फक्त पैसे द्या तुम्ही. आम्ही
हे बघा, हे बघा ड्रॅगन राईड.
त्याच्या मागे ब्रेक डान्स पण आहे, त्याच्या मागे ब्रेक डान्स आहे. इकडे नाही दाखवायचं, इकडे नाही दाखवायचं. हे लहान मुलांचं आहे, हे लहान मुलांसाठी आहे, पण आपल्या नाही.
हे बघा जम्पिंग जपाक.
चला आपल्या
तर गाईस, हे बघा
लेकिन ये सब कुछ कैसे होता है? लड़कियों के मामले क्या है कि जो लड़की हमें चाहिए उसे हम नहीं चाहिए, और जिसे हम चाहिए वो किसको चाहिए?
मित्रांनो, आता आम्ही जत्र्यामधून आलेलो आहे. आमच्याकडे पैसा नाही म्हणून आम्ही काय घेतलं नाही, काय नाही, काय खेळलो पण नाही.
आम्ही आता खायला जातोय.
आता आम्ही खायला जातोय. आमच्याकडे खाण्यापुरतेच पैसे आहेत. आणि
लायकी लायकीच्या हिशोबाने एका जागेवर जातोय खायला.
<laughs> इथे इथे पुढे मॅगडी पण आहे, तरी पण आम्ही जाणार नाही, आमच्याकडे पैसे नाही.
मॅगडीचा विचार पण नको.
मित्रांनो, हे बघा, इथे हॉटेल पण आहे. मी जातोय, भटकतोय.
जत्रेपेक्षा वरचं हॉटेल आहे, तिथं अजूनच नाही जाऊ शकत.
<laughs> तर मित्रांनो, आता मी एका जागी थांबलेलो आहे. मित्रांनो, हे बघा, इथे समोर तो मीर फ्रँकी घ्यायला गेलाय, तो बघा. ओ बाय, आम्ही मनवेलपाडा तलावामध्ये आलेलो आहे. आता फ्रँकी घेतली आम्ही. हे बघा,
हे बघा,
आता खाऊ आम्ही. आणि समोर तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, हे बघा, आता आम्ही कुल्फी खातोय. आदित्य भाई कुठे? आदित्य, बोल काहीतरी दोन शब्द आमच्या चॅनलसाठी. सबस्क्राईब बिगडे करायला सांग जरा चॅनलला.
बोल. सबस्क्राईब नको
अब अब तू गया बेटा, अब तू गया देख.
करा, नको करा.
नाही काय, सबस्क्राईब करा.
बोलूं मैं इस पे? लेकिन एक सेकंड।
शंभर सबस्क्रायबर्स करायचे आहेत. <laughs> तर आपण या ब्लॉगला एंड करू. लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.